पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्यावेळेला राष्ट्रवादी पक्षामध्ये विभाजन झालं, अनेक लोक ज्यांना मोठी मोठी पदं पवार साहेबांनी दिली ती पवार साहेबांपासून निघून गेली. अशा परिस्थितीमध्ये ज्याला पक्ष अडचणी आल्यानंतर पवार साहेबांनी ज्यावेळेला विधानसभेच्या दृष्टीनं मला बोलवून घेतलं, त्यावेळेला पवार साहेब म्हटले की रमेश, तुला विधानसभेची निवडणूक कोकण तालुक्यामधनं लढवली पाहिजे. साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी होकार दिला. म्हणलं साहेब, तुम्ही जरी विहिरीत उडी टाकायला सांगितला तरी माझ्या सगळा कार्यकर्ता तुमच्या आदेशाप्रमाणे विहिरीत उडी टाकील. बैठक एवढ्यासाठीच आपण या ठिकाणी आयोजित केली. विविध प्रकारच्या निरनिराळ्या प्रकारच्या काही गैरसमज कार्यकर्त्यांमध्ये पसरवून देण्याचा प्रकार गेले 7-8 दिवसाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी झाला. मला अनेकांचे फोन आले की भाई तुम्ही कुठं आहात? तर दिलं मी चिपळूणमध्ये. तसं नव्हे, बाकी गेलेत आणि तुम्ही पण त्यांच्याबरोबर जाणार आहात असं आम्हाला समजलं. आणि म्हणून मी मुरादला म्हटलं की आपण प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आयोजित करू. त्यांच्या मनामध्ये असलेला संभ्रम त्या ठिकाणी बाजूला करू. 1999ला ज्या वेळेला राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीला केवळ 2-3 महिने शिल्लक होते आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेला पक्षाची स्थापना झाली त्यावेळेला 3 महिन्यामध्ये हा पक्ष तळागाळामध्ये पोहोचून, ते तीव्र तळागाळामध्ये पोहोचून आलेल्या विधानसभेला फक्त 1700 मतांना आपल्याला त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. त्यामुळे कुठची परिस्थिती निर्माण झाली तर कुठची परिस्थिती निर्माण केल्यानंतर पुढारी बाजूला जातात, पण सामान्य कार्यकर्ता जो आहे तो सामान्य कार्यकर्ता मात्र निश्चितपणे विश्वासानं आपल्याबरोबर थांबलेला आहे. त्याला खात्री आहे की आपल्याला कुठची अडीअडचण भासली, कुठच्या संकटात असेल, कुठची काही अडचण असेल, कौटुंबिक असेल, वैद्यकीय असेल, शासकीय खात्यामधली असेल, त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं मदत करणारा कोण असेल तर एकमेव कार्यकर्ता असेल तो रमेश भैया. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण किती जरी आले आणि गेले तरी त्याची पर्वा आपण केली गेली नाही. ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर मी आदरणीय पवार साहेबांना फोन केला आणि पवार साहेबांना सांगितलं की साहेब, अशी अशी आपण ज्याला उमेदवारी दिली होती ती उमेदवार आपल्यापासून बाजूला गेले. पवार साहेबांनी मला एका वाक्यात उत्तर दिलं रमेश गेले ते कावळे, राहिले ते मावळे, तुम्ही लगेच कामाला लागा. आणि म्हणून आपण तातडीनं ही प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलली. करता गणपतीचा सीझन आहे, गणपतीच्या सीझनमध्ये अनेक लोक गणपतीच्या तयारीला लागलेले आहेत, त्यामुळे मेळावा आता घेता येत नाही. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्यावेळेला राष्ट्रवादी पक्षामध्ये विभाजन झालं, अनेक लोक ज्यांना मोठी मोठी पदं पवार साहेबांनी दिली ती पवार साहेबांपासून निघून गेली. अशा परिस्थितीमध्ये ज्याला पक्ष अडचणीत आल्यानंतर पवार साहेबांनी ज्याला विधानसभेच्या दृष्टीनं मला बोलवून घेतलं, त्यावेळेला पवार साहेब म्हटले की रमेश, तुला विधानसभेची निवडणूक चिपळूण तालुक्यामधनं लढवली पाहिजे. साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी होकार दिला. म्हणलं साहेब, तुम्ही जरी विहिरीत उडी टाकायला सांगितला तरी माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या आदेशाप्रमाणे विहिरीत उडी टाकील, परंतु आपण एखाद्या नवीन कार्यकर्त्याला नवीन उमदा उमेदवार जर दिला तर तो दीर्घकाळ या तालुक्याची सेवा पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे करेल. आणि म्हणून आपण जो उमेदवार त्याच्यासाठी आपण रात्रंदिवस सर्वांनी काम केलं, त्या उमेदवाराला उमेदवारी देण्यासाठी मी शिफारस केली. माझ्याबरोबर आदरणीय मधुकर भावे माझ्याबरोबर होते आणि त्या दृष्टीनं साहेबांनी तात्काळ उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं. असंख्य कार्यकर्ते गेले 40 वर्षामध्ये आपण जे जोपासले होते, जे तयार केले होते, ते कार्यकर्ते सर्व कामाला लागले. उमेदवार कधीही ग्रामीण भागामध्ये गेलेला नव्हता, कुठच्या वाडीवर गेला नव्हता, कुठच्या गावामध्ये गेलेला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही घरं सगळी दाखवली. मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस काम केलं, किमान तुम्ही मला विचारलं नाही तरी चालेल, पण माझ्या सामान्य कार्यकर्त्यांची एक सभा घ्यायला पाहिजे होती आणि त्या सभेमध्ये त्यांना सांगितलं पाहिजे होतं माझी अशी अशी अडचण आहे, मी अमुक ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्या कार्यकर्त्यांना जर सांगितलं असता तर कार्यकर्त्याला निश्चितपणे ते बरं वाटलं असतं की निदान आम्ही काम केलंय, आम्ही निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस काम केलंय, तर आमचा नेता हा जाण्यापूर्वी आम्हाला विचारून जातोय, त्याच्यामध्ये त्यांना मानसिक समाधान मिळालं. परंतु ते घडलं नाही. तुम्ही वाऱ्यावर सोडून जर सगळ्यांना जात असाल तरी हा एक संघ बांधलेला हा तालुका आहे, त्याच्यातला कुठचाही कार्यकर्ता मी वाऱ्यावर सोडणार नाही. त्यामुळे इकडे रमेशभाई गेले, तिकडे रमेशभाई गेले, कधी स्वप्नातही शंका बाळगू नका. आणि जायची वेळ आली तर तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही, तुम्हाला विचारल्याशिवाय जाणार नाही ही मात्र निश्चितपणे खात्री बाळगा. आणि म्हणून आपल्याला पक्ष व्यवस्थितपणे बांधायचं आहे. मगाशी मुरादभाईने अनेक नेत्यांनी सांगितलं आपल्याला व त्या ठिकाणी आपल्याला उद्या जिल्हा परिषद येतील. प्रकाश तुम्हाला एक सांगतोय की आता 21च्या सेन्ससप्रमाणे मतदारसंघ होणार आहे, त्यामुळं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 मतदारसंघ विधानसभेचे वाढणार आहेत.
त्यामुळे तुम्ही जे सवतीकडे आणि मावतीकडे असता तसं काय घडणार नाही असं मला वाटतं. फक्त जरा लक्ष ठेवा. आणि जो 99 साली ज्या मतदारसंघात मी लढलो होतो कदाचित तशाच पद्धतीनं मतदारसंघ निर्माण होण्याची शक्यता आहे. कोणी उमेदवार जरी साहेबांना मिळाला नाही तर रमेश कदम निश्चितपणे विहिरीत त्याला उडी टाकेल. आणि म्हणून कुणी जागा सोडू नका, निश्चितपणे आपल्याला भवितव्य उज्ज्वल आहे. आणि आता ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी संपूर्ण देश पेटवला आहे आणि त्याला सर्व इंडिया आघाडीच्या लोकांनी पाठिंबा दिला आहे, त्यामुळे चोऱ्या कुठे झाल्यात, कशा झाल्यात हे आता पुराव्यानिशी जनतेसमोर आले, पुराव्यासमोर त्या ठिकाणी आले. त्यामुळे सत्तारूढ पक्षाला पळता घोडी केले अशी परिस्थिती देशामध्ये आहे. आणि हीच परिस्थिती राहिली तर परिवर्तन व्हायला वेळ लागत नाही. 1977 साली ज्याला इंदिरा गांधींचा पाडा होऊन ज्याला जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये जनता पक्षाची राजवट आली आणि इंदिरा गांधींचा सपशेल पराभव झाला होता. पण तेच 1980 साली 77 नंतर 3 वर्षामध्ये पुन्हा इंदिरा गांधी थंपिंग मेजॉरिटीला सत्तेवर आल्या. लोकांमध्ये परिवर्तन व्हायला वेळ लागत नाही. लोक अत्यंत सुज्ञ आहेत, जाणते आहेत, कुठे काय करावं त्या दृष्टीनं. आणि लोकसभेला जसं यश मिळालं तसंच यश या विधानसभेला देखील मिळालं असतं, परंतु झालेल्या मतांची चोरी. आणि मगाशी शिरीष भाऊंनी सांगितलं की बा दुपारपर्यंत सगळी मतं ही आपल्या बाजूला होती, त्या ठिकाणी प्रत्येक मतामध्ये प्रत्येक पेटीमध्ये आपल्याला लीड होतं आणि दुपारनंतर सगळं परिवर्तन झालं. उमेदवारांच्या नेता उमेदवार ज्याला त्या ठिकाणी निघून गेला होता त्याला त्यांच्याच नेत्यांनी फोन केला आणि त्यांच्या नेत्यांनी फोन केला, तू जातोस कशाला, तू बस, तू 100% निवडून येतोस. त्याचा अर्थ काय होतो की पुढाऱ्यांना देखील खात्री होती की त्या ठिकाणी दुपारनंतर या पेटीमध्ये परिवर्तन होणार आहे आणि आपला उमेदवार निवडून येणार आहे. आणि म्हणून त्यावेळेला केवळ चोरीमुळे आपला उमेदवार गेला. कदाचित लोकसभेला जर आपलं जर उमेदवार कमी निवडून आले असते तर विधानसभेला मतांची चोरी झाली नसती. जशी लोकसभेला जसं निवडून आलं तसंच विधानसभेला आपले उमेदवार निवडून आले. परंतु बरं झालं त्यावेळेला की जर आम्ही निवडून दिलेला उमेदवाराच जर उद्या दुसरीकडे जाणार होता तर विजयी उमेदवारांचं स्वागत करण्यापेक्षा आम्हाला डोक्याला हात लावायची वेळ आली असती. आणि म्हणून आपल्याला आता भविष्यकाळामध्ये नजीकच्या काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, नजीकच्या काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत, नजीकच्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषदेच्या निवडणुका येत आहेत. मी एवढंच सांगेन, काही भाग जो आपला जो गुहागर तालुक्यामध्ये आहे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सतर्क राहावं. आपले उमेदवार दुसऱ्या पक्षाकडे बार्गेनिंग करताना आपले उमेदवार तयार असले पाहिजे. कुठेतरी आम्ही काही उमेदवार नाही आणि आम्हाला सांगायचं 4 जागा द्या, 5 जागा द्या, त्यापेक्षा आमचे उमेदवार तयार ठेवा आणि मग बार्गेनिंगमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आघाडीच्या तत्वावर आपल्याला निवडणूक निश्चितपणे लढवायची आहे. जर समजा कोण आघाडी लढवायला तयार नसेल तर स्वपक्षावर देखील लढण्याची आमची नैतिक तयारी आहे. आणि म्हणून आपल्याला आपलं पक्ष आहे हा पक्ष आपल्याला वाढवला पाहिजे.